लाख मोलाचं धन मला दिलं, तवा झालंय आमचं भलं. लाख मोलाचं धन मला दिलं, तवा झालंय आमचं भलं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. माझं कुटुंब अडाणी गेलं, माझ्या पोरानं शिक्षण केलं. तेच रात रात जागलं, कधी उपाशी झोपलं. माझं कुटुंब अडाणी गेलं, माझ्या पोरानं शिक्षण केलं. त्याचं रात रात जागलं, कधी उपाशीच झोपलं. नाव कुळाचं दूरवर नेलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. नाव कुळाचं दूरवर नेलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. माझ्या मराठवाड्यातला तो कच्च्या पाड्यातला होता नशिबात माणूस, सारा समाज वेड्यातला. माझ्या मराठवाड्यातला तो कच्च्या पाड्यातला होता शिक्षित माणूस, सारा समाज वेड्यातला. त्याला भीमान साक्षर केलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. त्याला भीमान साक्षर केलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला भीमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. आज सरकारी दरबारी झाला डीन अधिकारी. साहेबाच्या कॅबिनमध्ये बाबासाहेबाचा फोटो भिंतीवरी. आज सरकारी दरबारी झाला डीन अधिकारी. बाबासाहेबाच्या कॅबिनमध्ये बाबासाहेबाचा फोटो भिंतीवरी.
त्याचं भूषण माझ्यात आलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. त्याचं भूषण माझ्यात आलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. बंधू प्रकाशाच्या घरी लाल शिजत होत्या तुरी. बंधू प्रकाशाच्या घरी लाल शिजत होत्या तुरी. आज तुपात तळते पुरी, त्याची गोष्ट सांगते खरी. आज तुपात तळते पुरी, त्याची गोष्ट सांगते खरी. कसं नशीब बदलून गेलं व माय, माझ्या पोरगं डॉक्टर झालं. कसं नशीब पलटून गेलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. लाख मोलाचं धन मला दिलं, तवा झालंय आमचं भलं. लाख मोलाचं धन मला दिलं, तवा झालंय आमचं भलं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. मला अभिमान भरपूर दिलं व माय, माझं पोरगं डॉक्टर झालं. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.